मी रिंकू पाटील. हो, तीच रिंकू जिचं नाव तुम्ही कदाचित विसरलात. तीस मार्च एकोणीसशे नव्वद, उल्हासनगरच्या एका शाळेत मी माझ्या आयुष्याचा शेवटचा पेपर लिहित होते. पण मला काय माहीत होतं की तो पेपर नव्हता, माझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस होता. मी साधीच मुलगी होते. आई मला रोज प्रेमानं उठवायची, रिंकू उठ ना गं, परीक्षा आहे आज. आईच्या हातचा डबा, केसात दोन वेण्या आणि चेहऱ्यावरती हसू, एवढंच माझं विश्व होतं. माझं एकच स्वप्न होतं, डॉक्टर बनायचं, लोकांची सेवा करायची, आईबाबांचं नाव उज्ज्वल करायचं. मी नेहमी विचार करायचे, एक दिवस माझं नाव पेपरात येईल. पण माझं नाव दुसऱ्या दिवशी पेपरात आलं, कारण म्हणून नव्हे, बातमी म्हणून. तो दिवस माझ्या आयुष्याचा काळा दिवस ठरला. मनात आज पेपर चांगला जावा ही गोष्ट, मनामध्ये हुरहुर सुट्ट्या लागण्याची, पुढचं उज्ज्वल भविष्याचे मनसुबे ठरवण्याची. पण त्या दिवशी माझी सारी स्वप्न धुळीस मिळाली. आमच्या घराजवळ राहत होता हरेश पटेल. पहिल्यांदा त्यानं मला शाळेत जाताना पाहिलं. सुरुवातीला तो हसायचा, बोलायचा प्रयत्न करायचा. मी काहीच प्रत्युत्तर दिलं नाही. मी फक्त अभ्यासात गुंतलेली होते. पण हरेश, त्याचं मन विकृत होतं. त्याला वाटायचं रिंकू माझी आहे. मी नाही म्हटलं आणि तेच माझं चूक ठरलं. त्याची ती नजर, ते मागे लागणं, रस्त्यावर उभं राहणं, सगळं रोजचं झालं होतं. पण मी दुर्लक्ष केलं, कारण मला वाटलं असं थांबेल कधी ना कधी. पण नाही, ते थांबलं नाही, ते वाढत गेलं. मला असं वाटत होतं कदाचित हळूहळू हे सारं काही थांबेल, पण मी चुकीचा विचार करत होते. तीस मार्च एकोणीसशे नव्वद, दहावीचा पेपर होता. माझ्या हातात पेन होतं आणि मनात प्रार्थना, देवा पेपर चांगला जाऊ दे. वर्गात शांतता होती. सगळे विद्यार्थी आपापलं लिहित होते. तेव्हाच दरवाजा धाडकन उघडला. आत चार पाच मुलं घुसली. हातात तलवारी, पेट्रोलचा डब्बा आणि पिस्तूल. हे सारं दृश्य पाहून सारे जण घाबरले. सगळ्यांचा चेहरा पांढरा पडला. ती मुलं थेट माझ्याकडे आली. मी घाबरून मागे सरकले. शिक्षक ओरडले, काय करताय तुम्ही? त्यांनी काही उत्तर दिलं नाही. एकाने बोट दाखवलं, तीच आहे, आणि माझ्यावरती पेट्रोल ओतलं. मी किंचाळले, हरेश तू माझ्या मागे का लागलास? मी काय केलं तुला? पण पुढच्याच क्षणी त्या पेट्रोलनं घेतली आग आणि मी जळायला लागले.
सगळं धूसर झालं. आवाज, धूर, किंचाळ्या, मी काही पाहू शकत नव्हते. फक्त जाणवत होतं माझं शरीर जळतंय, पण आत्मा किंचाळतोय. मी ओरडत होते, मला वाचवा, मला वाचवा. पण माझी अवस्था पाहून कुणीही पुढे येऊ शकलं नाही. खरं तर त्यांचंही बरोबर होतं. त्या पेटऱ्या पेट्रोलच्या आगीमध्ये कोण बरं आपला जीव धोक्यात घालणार? शिक्षक पळाले, विद्यार्थी रडले, पण कोणी थांबवू शकलं नाही. मी पडले. माझ्या डोळ्यासमोर आईचा चेहरा आला. आई, माझा पेपर संपला. त्या दिवशी उल्हासनगर हादरलं. शहरभर लोक रस्त्यावर उतरले. आई ओरडत होती, माझी रिंकू मला परत द्या, माझी रिंकू मला परत द्या. पोलीस आले, आरोपी पकडले गेले. हरेश पटेल तो स्वतःच आत्महत्या करून मेला म्हणे. पण सांगा ना, त्याच्या मरणानं माझं आयुष्य परत आलं का? काहींना शिक्षा झाली, पण त्या एका क्षणानं कितीतरी जीव उद्ध्वस्त झाले. माझे आई बाबा आयुष्यभर रडले आणि मी राखेत रूपांतर झाले. आज इतकी वर्ष झालीत, तुम्ही मोबाईलवर बातम्या पाहता, प्रेमभंगातून तरुणीची हत्या, एकतर्फ्या प्रेमानं जीव घेतला. काही बदललं का खरंच? मी तर फक्त एक उदाहरण झाले, पण रोज कुठेतरी दुसरी रिंकू जन्म घेते, जिचा गुन्हा फक्त एवढाच असतो, ती नाही म्हणाली. आज मी नाही, पण प्रत्येक शाळेत प्रत्येक मुलीच्या डोळ्यात मी आहे. त्या डोळ्यात माझं स्वप्न आहे, सुरक्षितपणे शिकण्याचं. मी सांगते, प्रेम म्हणजे आदर, मालकी नव्हे. नकार म्हणजे अपमान नाही, हक्क नाही. जर त्या दिवशी कुणी धैर्य दाखवलं असतं तर कदाचित मी जिवंत असते. पण आता माझा आवाज तुम्ही ऐकता आहात म्हणून सांगते, कुणाचं मौन पाहून दुर्लक्ष करू नका. त्यात कुणाचं आयुष्य दडलेलं असू शकतं. आई बाबांनो, तुमच्या मुलींना फक्त वाचायला नाही तर बोलायला शिकवा, आवाज द्या, शिकवा. आणि मुलांनो, खरं प्रेम म्हणजे स्वातंत्र्य देणं, बंधने नव्हे, नियंत्रण नव्हे. एका नाहीमध्येही स्त्रीचा सन्मान लपलेला असतो. मी रिंकू पाटील. माझं नाव इतिहासात हरवेल कदाचित, पण माझा आवाज प्रत्येक आईच्या प्रार्थनेत, प्रत्येक विद्यार्थिनीच्या स्वप्नात आणि प्रत्येक माणसाच्या विवेकात जिवंत राहील. मी जळाले, पण माझा संदेश जळू देऊ नका, ही एकच विनंती.
ती फक्त रिंकू नव्हती, ती आपल्या समाजाची एक चेतावणी होती. एक अशा मानसिकतेची कथा जिथे प्रेम हा शब्दही विकृत केला जातो आणि नकार म्हणजे अपमान मानला जातो. आपण म्हणतो मुलींनी काळजी घ्यायला हवी, पण खरं पाहता काळजी मुलांनी घ्यायला हवी, आपल्या विचारांची, आपल्या कृतींची, आपल्या मी पुरुष आहे या अहंकाराची. प्रेम म्हणजे जिंकणं नव्हे, प्रेम म्हणजे समजून घेणं. मुलगी नाही म्हणाली म्हणजे ती शत्रू नाही, ती तिचं आयुष्य, तिचं अस्तित्व वाचवते आहे. आणि जेव्हा आपण त्या नाहीचा आदर करतो तेव्हाच आपण माणूस म्हणवण्यास पात्र होतो. रिंकूच्या आगीत केवळ एक जीव नाही गेला, तर आपली संवेदना जळून गेली. पण अजून वेळ गेली नाही. आजही प्रत्येक पालक, प्रत्येक शिक्षक, प्रत्येक मित्र कुणाच्या आयुष्यात फरक घडवू शकतो. एखाद्या मुलीला संरक्षणाची गरज नाही, तिला समाजाच्या मनोवृत्ती बदलण्याची गरज आहे. चला, रिंकूसाठी नव्हे तर पुढच्या प्रत्येक येणाऱ्या रिंकूसाठी आवाज उठवूया. कारण एक दिवस जेव्हा कोणीतरी विचारेल, ती रिंकू कोण होती, तेव्हा आपण अभिमानानं सांगूया, ती आमच्या समाजाला जागं करणारी एक मुलगी होती. प्रेमात स्वातंत्र्य असू द्या, नाहीमध्ये सन्मान असू द्या. रिंकूसाठी एक छोटीशी कविता. मी रिंकू पाटील बोलते. मी रिंकू पाटील बोलते आहे. माझं नाव आता केवळ बातम्यात नाही, मी ती आहे जिचं स्वप्न राखेत मिसळलं, पण ज्याने असंख्य स्वप्नांना उजेड दिला. माझ्या वहीच्या पानात अजूनही माझं हसू अडकलेलं आहे. माझ्या वहीच्या पानात अजूनही माझं हसू अडकलेलं आहे. त्या अक्षरांमध्ये अजूनही आई म्हणणारा आवाज शिल्लक आहे. त्या अक्षरांमध्ये अजूनही आई म्हणणारा आवाज शिल्लक आहे. मी कुणाचं प्रेम मागितलं नव्हतं, मी फक्त आदर मागितला होता. मी कुणाचं प्रेम मागितलं नव्हतं, मी फक्त आदर मागितला होता. पण समाजानं मला विचारलं, ती नाही का म्हणाली? पण समाजानं मला विचारलं, ती नाही का म्हणाली? कोणी विचारलं नाही, ती का, तिला का मरावं लागलं? आता मी नाही, पण माझं नाव आहे प्रत्येक त्या मुलीच्या ओठावर ज्या घाबरतात नाही म्हणायला. प्रत्येक त्या मुलीच्या ओठावर ज्या घाबरतात नाही म्हणायला. प्रत्येक त्या आईच्या प्रार्थनेत ज्या आपल्या लेकराला सुरक्षित भविष्य मागतात. मी रिंकू पाटील बोलते आहे. माझं आयुष्य संपलं असेल, पण माझी कहाणी नाही. ती माझ्या आता प्रत्येक मुलीच्या आवाजात जिवंत आहे.
ही कविता रिंकू पाटीलसारख्या मुलींच्या वेदनेला आवाज देते. ती फक्त एक घटना नाही, ती एक आव्हान आहे की समाजानं प्रत्येक नाही.